मेंढरांना चारा आहे का म्हणलं?
काय चारा? अहो, लय हाली.
यंदा खूप हाल.
लय खूप हाली अहो.
किती मेंढर आहेत?
मेंढर आहे 200-300.
मग आता चाऱ्याची काय व्यवस्था?
चाऱ्याचं तर असंच कर्या माऱ्या करून कसं तरी दिवस काढायचे.
यंदाचा उन्हाळा कसा जायचा?
अवघड आहे. चारा आहे तर पाणी, पाणी तर चारा नाही. नाही का? काय करायचं?
काय करायचं धनगरांनी, नाही का?
हा ना.
कसं जगायचं?
कसं जगायचं? लय अवघड आहे लक्ष्मी, लय पावसाने लय हाल केलं मागं.
हां.
मोकार हाल केलं पावसाने बी.
आणि पावसामुळं हाल, आता चारा नाही.
चारा नाही, काय करावं?
कोकरांचे पैसे होतात का नाही?
कोकरांचे होत्यात. चांगली लागली बा, हे काय दा बाळा.
वाघाची भीती नाही का?
वाघ येतोय. वाघ बी जागा राहावं लागत, लाईट लावा लागत वाड्यावर.
आकडा टाकून.
आकडा टाकून कस तरी आपला रात उजेडायची.
भीती वाटत नाही का?
भीती वाटते, पण आता काय करावं, इलाज नाही.
तर रोजचंच मरण नाही का?
रोजच मरण नाही का?
अवघड आहे, अवघड.
अवघड.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.